काय करायचंय आपण, जी चिठ्ठी तुम्ही उचलाल ती चिठ्ठी वाचायची आणि त्याच्यावरून एक मिनिटाच्या आत, म्हणजे एक मिनिटाचं टाइम लावलं जाईल, हं? आणि एक मिनिटाच्या आत तुम्हाला पाच ते सहा वाक्य म्हणायचे. पाच वाक्य तुम्हाला तिथल्या तिथे बोलायचे आहेत आणि टाइम लगेचच काउंट होईल जेव्हा तुम्ही चिठ्ठी खोलणार. हं? चालेल? प्रत्येक वेळेला चिठ्ठ्या अशा करायच्या आणि उचलायच्या. आणि या ठिकाणी मुलांची नावं आहेत. ज्याच्या ज्याची चिठ्ठी नावाची येईल तो मुलगा या ठिकाणी येईल, मुलगा मुलगी. ओके, स्टार्ट करायचं.
Yes.
समुद्र. अरे वा, छान.
Start.
Your time
Milla Billa watch.
start.
Gargi start. समुद्रात खूप पाणी असतं. समुद्र खूप मोठा असतो.
Okay,
माझी आई.
वा, किती छान विषय आहे माझी आई. चला,
माझी आई खूप सुंदर आहे.
हम्म, व्हेरी गुड.
माझी आई रोज सकाळी पहाटे उठते.
हम्म,
माझी आई रोज सकाळी मला डब्बा बनवून देते.
लवकर लवकर.
माझ्या बहिणीला माझी आई शाळेत घेऊन जाते.
Very good,
माझी आई माझी आई खूप काम करते.
very good. Clap for Manas.
देव.
वा, देव शब्द आलेला आहे. चला, पाच वाक्य म्हणायचे.
मी रोज देवाच्या मंदिरात जातो.
Very good,
मी रोज देवाच्या मंदिरात मी अगरबत्ती लावतो. देवाच्या मंदिरात मी फुलं घेऊन जातो.
good.
देवाच्या मंदिरात खूप देव असतात. एक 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 तेहतीस कोटी देव आहेत.
Fast fast. Very good. Clap for Riyan. Chandra, कोणता विषय आलाय? चंद्र. चला, टाइम स्टार्ट.
चंद्र आकाशामध्ये असतो.
ओके,
पुस्तके.
वा, किती छान विषय आहे पुस्तके. चला,
मला पुस्तके खूप आवडतात. ती पुस्तकं वेगवेगळ्या गोष्टी असतात. पुस्तके पुस्तके आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. पुस्तके आपण रोज वाचली पाहिजे.
Very good.
पुस्तके आपण सांभाळून ठेवली पाहिजे.
Very good. तिच्या आवडीचा विषय आहे हो ना? <laughs> Good good. Clap for Rutvi.
Anand.
अरे वा, छानच.
आनंद आनंद आल्यावर सगळे माणसं खुश होतात.
चला,
आनंद हे आपण नाव पण ठेवू शकतो.
व्हेरी गुड. अशी वाक्य हवी. छान.
दवाखाना.
आ, दवाखाना शब्द आला. <laughs> चला बोला.
मला बरं नसलं की मी दवाखाना दवाखान्यात जाते.
Very good.
जेव्हा डॉक्टर मला तपासतात त्याच्यानंतर डॉक्टर मला औषध देतात.
हम्म,
दवाखान्यावर गेल्यावर दवाखान्यात गेल्यावर बस
आठव, टाइम आहे तुझ्याकडे अजून.
दवाखान्यात नर्स ही असतात.
Okay, very good. Clap करा प्रत्येक वाक्यासाठी एक.
दवाखान्यात खूप माणसं येतात. दवाखान्यात सगळी माणसं रंगाचा असतो.
माणसं.
चंद्र खूप मोठा असतो. चंद्रामुळे आपल्याला रात्री प्रकाश मिळतो.
खूप छान, मस्त.
सई.
तूच का? <laughs> चालेल. मोठ्याने म्हणायचं हा सगळ्यांनी.
आगगाडी.
अरे वा,
आम्ही आगगाडीने प्रवास करतो.
चलो क्लॅप करायचं सगळ्यांनी.
आगगाडी खूप मोठी असते. मला जेव्हा लांब प्रवास करायचा असतो तेव्हा आम्ही आगगाडीने जातो.
Very good.
आगगाडी पट Five, four, three, two, one.
Okay, very good.
रंग.
रंग. आता म्हण रंगावरून, आता तुझा टाइम स्टार्ट झालेला आहे हा. रंगावरून पाच वाक्य म्हणायचे.
मला गुलाबी हा रंग खूप आवडतो.
चलो क्लॅप.